नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गौरीपूजन वा ज्येष्ठा गौरीपूजन हे हिंदू सनातन धर्माचे पालन करणाऱ्यांचे एक महत्त्वाचे व्रत आहे. गौरीपूजन हा महाराष्ट्रातल्या सणापैकी एक सणही आहे. यास ज्येष्ठा गौरी पूजन असेही म्हणतात. महाराष्ट्रात मोठ्या भक्तिभावाने महालक्ष्मीचे आगमन घरोघरी होते. 3 दिवस पाहुण्या म्हणून येणाऱ्या महालक्ष्मीचे पूजन केले जाते. विविध देखावे, आरास विविध रोषणाईने सुशोभित करण्यात येते. विविध रंगाची संगत करून सुंदर रांगोळ्या रेखाटल्या जातात. महाआरती, महानैवेद्य केला जातो. छत्रपती संभाजीनगरात पंचायत समितीचे कृषी अधिकारी विश्वास गोपाळराव आदापुरे, अर्चना विश्वासराव आदापुरे, तसेच हडको TV centre परिसरातील दामोदर गोविंदराव मुंडलिक, सुलोचना दामोदर मुंडलिक, तसेच देऊळगाव राजा येथील सिंगनेनगरातील निळकंठ शामराव कुलथे, अनिता निळकंठ कुलथे यांच्या घरी देखील महागौरीचे आगमन झाले असून विविध धार्मिक विधीसह पूजन करण्यात येत आहे. तसेच महागौरीसमोर आरास, देखावे तयार करून सुशोभीकरण करण्यात आले आहे.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठे झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवार वंदना सरळ सोंड दास रामाचा वत्पाई जन्मा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव देव. संसारी ते आपले करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. त्रिभुवन भूमी माता पुजवे सेनानी, चारी संपले परंतु ना उरले नाही, सारी युगात करता पडलो प्रवाही. देव
जय देव जय महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.